भजन चले आबाद
कोण गट्टू राठोड रे? ए गट्टू राठोड,
काही केलं शंभर टक्का गॅरंटी
गट्टू राठोड Shegi. चला अनिल राठोड चालू करा गेम. विसल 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 आहे. चला गेम स्टार्ट करा.
पटकन मेली
सेकंड रेफरी.
मन काय वाट मोटरसायकल आई आणि आई तो कमी ऐकून दिली हरवच करून मन मला
चला गेम स्टार्ट.
धकत मग गेट चलो गाव अरे ती राजकारण विषय
हा टाइम चालू, टाइम चालू.
मन काय वाटू इकून काय बी करण इमदा लवडा केडी मस्कारोची तू गच बेस्ट. ए रोशनचे काय राहत? अरे रोशन रोशन लगा तो फोन
वा एक नंबर.
पण दिलीप जसं गाडी आरामाची ले जाणून मग तो
चला वसंतवाडीवाले कोण नोंदवून राहिले ते नोंदवून घ्या. सचिन राठोड नोंदवून घ्या. हा अरे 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 अठरा अठरा कमी झाले. पॉईंट रे, सांगा ना पॉईंट कोणाचा?
कचे कचे रे दिलीप दिलीप कचे कचे
हा शेगीवाला वाट
म्हणता अरे बरोबर कोण अलायन्स करायला लगाडो.
कोण
म्हणता वाले
चांगला खेळ चालू आहे. चार नंबर प्लेअर आहे चांगला, काही न करता परत म्हणताल ना. बरोबर बरोबर ते राईट राईट तिकडे चला ते. नाही नाही बरोबर आहे ना. एक नंबरचा पेज रेट मारत आहे. चांगला चांगला प्लेअर, चांगला खेळणं, शांततेत खेळ चालू आहे, काही विषय नाही. एक पॉईंट झालेला आहे.
रोशनचं भाव ओढ
क्या बात है यार, three point, three point Mantha.
तुम्हारे घरे में भाई जाए शंभर टक्का.
हा चार नंबर प्लेअर चांगला खेळत आहे, चांगली चढाई करत आहे आणि चांगला खेळाडू पण आहे.
ई छे नि पंक्या ई छे शंभर टक्का वच आणि वो के
बसले हो, बसले, ठीक आहे, मस्त बसा. वन पॉईंट सेगी. तुम्ही शांत बसा. अरे हो ना, हे लक्ष द्या तुम्ही. चला अनिल राठोड, गेम स्टार्ट करा, गेम स्टार्ट. काही नाही, लक्ष ठेवा जरा, कोणा लक्ष असेल नसेल. हा ना ना बरोबर है. क्या बात है, क्या बात है, उठा के पटक दिया, फेंक दिया बाहर, पटक दिया बाहर. वन पॉइंट सेगी. हे तू लक्ष ठेवा यार, तुम्ही लक्ष ठेवा जरा. चांगले चांगले खेळाडू आहेत, चांगले खेळाडू आहेत, चांगले खेळाडू आहेत. आहे बहुत बढिया, काही न करता परत. हा ना ना, लक्ष ठेवायला पाहिजे तिकडं. ए कुंभीवाले काय वसंतवाडीवाले, मंठाची रेट आहे. परत गेला काही न करता परत. चार नंबरचा प्लेअर शेगी, चांगले रेड मारून राहिला, शांततेत खेळून राहिला. वाह वाह वाह, क्या बात है, बहुत बढ़िया बहुत बढ़िया. चार नंबरचा प्लेअर शेगी, चांगली रेड. वाह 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 वाह, उठा के फेंक दिया बाहर. शेगी वाला बाट, मंठा वन पॉइंट. चला मंठावाले रेड आहे, चांगले खेळून राहिले. वा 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 वा, पाच नंबरचा प्लेअर आहे, नाव माहित नाही. मंठ्या बदला जालन्यामधला मंठा अनिल राठोड, चांगली तयारी, काही न करता परत जाण्याची तयारी, परत गेला. सेगी रेडर सेगी, नंबर नाही, नंबर नाही. चांगली चांगली चढाई, चढाई म्हणजेच पढाई, पढाईपेक्षाही चढाई चांगली. सेगीवाला उठा के फेंक दिया बाहर, आउट. Mantha one point, Mantha one point. क्या बात है, उचलून फेकलं, चांगलं केलं, चेंदाले पाहिजे. चला मंठ्याचा पाच नंबर नंबरचा प्लेयर, नाव माहित नाही. वा, चांगले प्रयत्न. किती बाय किती? वा वा वा, काही न करता परत शेगीचा प्लेयर पाच नंबरचा, नाव माहित नाही. वा, चांगली तारी आहे, बहुत बढिया यार. अरे हो, पण शेगीच्या नावानं ओळखलं ना ते. काय नाव ते? उठा के फेक दिया बाहर. कौन है ये? मंठा वाला उठा के फेंक दिया बाहर शेगी वाले को. चला, पाच पाच नंबरचा प्लेयर मंठा जालना मला म्हणता पकडून आपटलं. बास बास बास, पाच टू पॉइंट फोर. ओके, काय करे? ओके, सांगा भाई, सांगा रे. साडेतीन मिनिट बाकी हाफ टाइमला. चार नंबरचा प्लेयर, अरे क्या बात है यार. बोनस मंडाला रेडर पाच नंबरचा अनिल राठोड चांगली चढाई करत आहे, चांगला खेळत आहे. अरे क्या बात, जालनामध्ये जालनामध्ये आहे. चांगला प्लेयर पाच नंबरचा चांगला प्लेयर काही न करता परत जाताना दिसतोय, परत गेला. शेगी चार नंबरचा प्लेयर चांगली चढाई करताना, अरे क्या बात है, उठा के फेंक दिया बाहर. मंठा वन पॉइंट. एक नंबर, एक नंबर खिलाडी मंठा, सेंटर वाला एक नंबरचा प्लेयर. अरे यार, शेगी वन पॉइंट. शेगीचा प्लेयर चार नंबरचा प्लेयर शेगी चांगली चढाई करताना. एक्स वाय झेड शेगीचा चार नंबरचा प्लेयर एक्स वाय झेड. अरे क्या बात है यार, one point one point Shegi.
चला, मंठ्याचा पाच नंबरचा प्लेअर चढाई करताना क्लास लाईन क्लास केली झाली. क्या बात है, क्या बात है, बहुत बढ़िया चढ़ाई. आहो, पांच नंबर का प्लेयर मंठे का, जालना जिले का पांच नंबर का प्लेयर अच्छा खेलता हुआ. पांच नंबर का प्लेयर है राठौड़, कुछ नहीं करता, रिटर्न. सेगा सेगी का प्लेयर फोर नंबर का अच्छा चढ़ाई करता हुआ प्रथमेश पर अरे क्या बात है, फेंक दिया प्लेयर. अरे वन वन पॉइंट मंठा, जालने का जालने में का मंठा वन पॉइंट. हॅलो, हाफ टाइमला वेळ आहे, आणखी वेळ आहे. हा, सेगी पाच पॉइंट, जालना तेरा पॉइंट. झाला सर रे. हाफ टाइमची last raid, last raid, half टाइमची last red. अठ्ठ्याऐंशी पॉईंट, अठ्ठ्याऐंशी नंबर वाला पॉईंट भरकुंबा. ओहो सेगी, आता तिसरं सेगी. हा क्या चांगला चांगला खेळाडू, अठ्ठ्याऐंशी नंबरचा पॉवरफुल खेळून आला, काही न करता परत हाफ टाइम. सेगी पाच पॉइंट, जालना तेरा पॉइंट, तेरा आठ, तेरा तेरा पाच, नाही आठ आठ सोडून झाला. हा चला, गेमाला विलंब लावू नका, गे गेमाला विलंब लावू नका. आम्ही इथून सुरुवात कर. चला चालू करा, स्टार्ट, टाइम स्टार्ट. म्हणत्या दोन आहे का? म्हणत्या दोन, मंठ्याची रेड चालू आहे. दोन नंबरचा प्लेअर खेळून राहिला, चांगला खेळून राहिला, अतिशय सुंदर खेळून राहिला. अनिल राठोड आहे खेळणारा, बाहेर फेकाचा प्रयत्न, पण वन पॉइंट मंठा. घेतला ना आता काय राहिला? अरे काय राहिला? चांगला शेगीचा प्लेअर आहे का? अरे क्या बात है यार, बोनस मारला का रे? Bonus point, bonus point Shegi, one point.
अरे पण ते सांगू दे ना, एक पॉईंट सांगू दे. दोन नंबरचा प्लेयर, मंठ्याचा प्लेयर चांगला खेळून राहिला. चांगली रेड, अतिशय सुंदर रेड, मारायचा प्रयत्न पण एक नो नो फेक दिया बाहर. रेफरी निर्णय, रेडर सेफ, रेडर सेफ. हाँ. अरे क्या बात है, उठा के पटक दिया ग्राउंड के बाहर. इकडे सांगा, इकडे सांगा निर्णय.